नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे रायगड मॅथ्स। तर मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1 मधलं आपलं चौथं प्रकरण सुरू arthniyojan आणि saravsanch 4.1 साठी आपण सुरुवात केलेली आहे। या आधीच्या लेक्चरमध्ये आपण ह्याच सराव संचामधले पहिले 3 प्रश्न आणि थोडासा GST CGST related काहीतरी कन्सेप्ट आपण थोडक्यात समजून घेतलेले। आज आपण सुरुवात करतोय जे आपले ह्या सराव संचामध्ये उर्वरित प्रश्न उरलेत, म्हणजे प्रश्न क्रमांक 4 पासून पुढे, ते या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत। So let's start. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 आहे आपल्यासमोर। एका रिस्टवॉच बेल्टची करपात्र किंमत 586 रुपये आहे। GSTचा दर 18% आहे, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल? <clears throat> Obviously हा 586 ही ग्राहकाला तेवढे पैसे देऊन तो बेल्ट मिळणार नाहीये, कारण की ही फक्त करपात्र किंमत आहे, याच्यावरती अजून कर ऍड केलेला नाहीये। तर कर इकडे GSTचा दर दिलेला आहे, किती दिला तर 18%। तर आपल्याला ह्या पूर्ण करपात्र किमतीवरती 18% GSTचा दर काढायला लागेल। तो त्या करपात्र किमतीमध्ये ऍड केला तर तेवढी किंमत त्या ग्राहकाला द्यायला लागेल तो बेल्ट खरेदी करण्यासाठी। तर बघा, इकडे जे आहे ते आपण सर्वप्रथम लिहून घेऊ की बेल्टची करपात्र किंमत किती आहे, 586 रुपये। मग लिहून घेऊया, बेल्टची करपात्र किंमत किती आहे, 586 रुपये आणि GSTचा दर किती आहे त्याच्यावरती 18%। GSTचा दर 18% आहे। आपल्याला सर्वप्रथम GST किती रुपये आकारला जाईल 586 वरती ते काढायला लागेल। ते आपल्याला पर्सेंटेज मध्ये दिलंय, तर त्याला आपल्याला राऊंड फिगर मध्ये पहिला आपण GST काढून घेऊ। म्हणून GST कशी काढतो आपण, करपात्र किमतीवरती जेवढा GST दिलाय तेवढा। मग करपात्र किंमत किती आहे, करपात्र किमतीवरती किती GST दिलाय तर 18% म्हणजे 18 भागिले 100। करपात्र किंमत किती आहे, 586 रुपये गुणिले 18 भागिले 100। आता गुणाकार भागाकार वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो। आता बघा, इकडे 2 झिरो आहेत, तर 2 झिरो आहेत म्हणजे इकडे 2 झिरोच्या नंतर पॉईंट देऊन 18 आणि याला मल्टिपल करा तरी पण तुमचा आन्सर येईल। या तर 586 ने 18ला मल्टिपल करा, त्याच्यानंतर 2 झिरो आहेत तर 2 डिजिटच्या नंतर पॉईंट देऊ शकतो आपण। मग 586 ला आपण 18 ने गुणून घेऊ। <coughs> तर ठीक आहे, 18 ने गुणून घेऊ। 8 48 8 हातचाले 4, 8 8 64 आणि 4 68 चे 8 हातचाले 6, 8 पंचे 40 आणि 6 46, 6 1 6, 8 1 8, 5 1 5, 8 8, 8 आणि 6 14 होतात, 4 हातच्याला 1, 8 8 1 9, 9 आणि 6 15ची 5 हातच्याला 1, 5 4 9 आणि 1 10, 105 म्हणजे 10,548 होतात. या दोघांचा गुणाकार किती होतोय तर 10,548 भागिले 100, 2 झिरो आहेत म्हणून 2 डिजिटच्या नंतर आपण पॉईंट दिला, म्हणजेच आपल्याला GST किती मिळाली, GST मिळाली आपल्याला 105.48 रुपये, 105.48 रुपये. हा जो GST दर आहे तो आपण करपात्र किंमत मध्ये ऍड केला तर ती किंमत होईल त्या ग्राहकाची खरेदी किंमत. मग आपण इकडे लिहू शकतो की ग्राहकाची खरेदी किंमत कशी काढू शकतो आपण, ग्राहकाची खरेदी किंमत is equal to करपात्र किंमत अधिक जेवढा पण टॅक्स आहे, आता GST म्हणून GST दर. करपात्र किंमत किती आहे तर 586 अधिक GST आपण आताच काढली 105.48, यांची जर बेरीज केली तर करून घेऊ आपण रफमध्ये 105.48 अधिक 586.00, हे 48 जसेच्या तसे, 6 5 11ची 1 हातच्याला 1, 8 आणि 1 9, 5 आणि 1 6, 691.48 रुपये. मग त्या ग्राहकाची खरेदी किंमत किती झाली, 691.48 रुपये. इकडे तुम्ही आपण जे हे माझं जागा पुरली नाही म्हणून मी खाली लिहिले, तुम्ही एक लाईन मध्ये कंटिन्यू लिहू शकता. सूत्र काय असं ॲक्च्युली गरजेचं नाही आहे, पण जर आपल्याला एक सुशोभित पद्धतीने मांडणी करून लिहायचं आहे तर अशा पद्धतीची काही ना काहीतरी भाषा आपल्याला यूज करणं गरजेचं आहे, जेणेकरून जो तुमचा पेपर जो म्हणजे चेक करणार आहे त्याला काही ना काहीतरी समजलं पाहिजे की तुम्ही काहीतरी अट्रॅक्टिव्ह लिहिलंय आणि त्याला पण मार्क्स द्यायला काही ना काहीतरी योग्य ती वेळ भेटली पाहिजे. तर हे चौथा प्रश्न आहे, कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. लगेचच आपण प्रश्न क्रमांक 5 बघूया. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपल्यासमोर, खेळण्यातील एका रिमोट कंट्रोल कारची GST करासह एकूण किंमत 1770 रुपये आहे. एक कार आहे, तिची एकूण किंमत दिली आता, म्हणजे ज्याच्यामध्ये करपात्र किंमत आणि त्याच्यामध्ये GST हे ऍड करून जी फायनल किंमत आहे, ज्या किमतीला कोणता पण एक ग्राहक ती कार विकत घेईल, म्हणजे त्या ग्राहकाची खरेदी किंमत झाली 1770 रुपये. पण आपल्याला दिलंय की GST दर आहे त्याच्यावरती 18%, तर त्या कारची करपात्र किंमत व त्यावरील CGST व SGST चे गणन करा. गणन करा म्हणजे आपल्याला करपात्र किंमत काढायची, CGST काढायचे, SGST काढायचे. ठीक आहे, आता बघा, करपात्र किंमत महत्वाची आहे, पहिला तर ही काढायला लागेल, कारण की जेवढा पण जीएसटी असतो तो करपात्र किमतीवरती आकारलेला असतो, त्याच्यामुळे करपात्र किंमत आपल्याला इकडे सर्वप्रथम काढायला लागेल. जी गोष्ट माहिती नसते तिला आपण एक्स मानतो, म्हणून आपण इकडे लिहू शकतो उत्तराला सुरुवात की त्या कारची करपात्र किंमत आपण किती मानले, तर जी माहिती नसते ती गोष्ट आपल्यासाठी काय असते, एक्स असते. काही धरा तुम्ही कोणताही व्हेरिएबल धरा, मी एक्स धरले, ठीक आहे. कारची करपात्र किंमत एक्स झाली. तर जीएसटीचा दर 18% आहे, पण जीएसटी कोणावरती आकारला जातो, तर करपात्र किमतीवरती. तर आपल्याला एक जीएसटी वेगळ्या स्वरूपात मिळेल, म्हणून आपण लिहू शकतो की जीएसटीचा दर किती आहे, 18% आहे. म्हणून जीएसटी आपल्याला कोणत्या स्वरूपात मिळेल, जीएसटी कोणावरती आकारला जातो, करपात्र किमतीवरती. म्हणजेच करपात्र किंमत किती आहे, एक्स गुणिले 18% म्हणजे 18 भागिले 100. यांचा जर गुणाकार केला तर 18 गुणिले एक्स मिळून होणार 18x भागिले 100. ही आपल्याला झाली जीएसटी. पूर्ण जीएसटी ॲक्युरेट नाही मिळालं, पण एक काहीतरी आपण दिलेल्या इन्फॉर्मेशनवरनं जीएसटीला वेगळ्या रूपात आणलंय, ठीक आहे. हा मुद्दा महत्वाचा आहे. आता करपात्र किंमत आणि जीएसटी ह्यांची जर बेरीज केली तर येणारं उत्तर काय असतं आपली त्या वस्तूची एकूण किंमत. तर आपल्याकडे एक आता नवीन समीकरण तयार होईल. कसं तयार होईल बघा. एकूण किंमत आपल्याला दिलेली आहे 1770, करपात्र किंमत आपल्याला माहिती आहे एक्स, जीएसटी आपल्याला माहिती आहे किती रुपये आहे तर 18x भागिले 100. एकूण किंमत कधी तयार होते, कारची करपात्र किंमत अधिक जीएसटी यांना जर आपण ऍड करू, बेरीज करू तर एकूण किंमत 1770 होते. मग एक समीकरण बघा कसं तयार होईल. काय काय लिहू शकतो आपण, कारची करपात्र किंमत म्हणजेच आपल्याला माहिती आहे करपात्र किंमत, या करपात्र किमतीमध्ये आपण जीएसटी ऍड केला किंवा कोणताही कर ऍड केला तर आपल्याला एकूण काय मिळते, एकूण किंमत मिळते त्या वस्तूची. एक समीकरण तयार झालं बघा. आता फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत आपल्याला. करपात्र किंमत आपण एक्स मानले तर एक्स अधिक जीएसटी आपल्या समोर किती आहे तर 18x भागिले 100, आणि हे दोन्ही पण मिळून काय तयार होते त्या वस्तूची एकूण किंमत म्हणजे 1770 रुपये. झालं समीकरण तयार. इकडे आता आपण सॉल्व्ह करू शकतो याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करून तिरकस गुणाकार, 100 गुणिले एक्स मिळून होणार 100x अधिक याच्या खाली कोण नाही, याच्या खाली 1, 18 गुणिले 1 मिळून होणार 18x भागिले 100 is equal to 1770. आता हे 100 इकडे भागायला तिकडे गेल्यावर मल्टिपल होतील 1770 बरोबर. मग कसं होईल, 100x अधिक 18x बरोबर 1770 गुणिले 100. आता गुणिले 100 लिहिण्यापेक्षा 2 झिरो आपण डायरेक्ट याच्यामध्ये वाढवले म्हणजेच 100 ने गुणून जे काही उत्तर येईल ते असेल, म्हणजेच 1,77,000 झाले. 1770ला जेव्हा 100 ने गुणू तेव्हा 1,77,000 रुपये होतात. वाटल्यास तुम्ही करून बघा, शॉर्टकट मेथड आहे. 100 एक वरती जेवढे झिरो असतील ना मल्टिप्लिकेशनला तेवढे झिरो वाढतात, भागाकारला तेवढे झिरो कमी होतात। तर आपल्याला एक समीकरण मिळालं, ह्याच्यावरनं आपल्याला x ची किंमत मिळेल। x म्हणजेच काय आपली करपात्र किंमत आहे। एकदा करपात्र किंमत मिळाली तर आपण त्याच्यावरती CGST आणि SGST काढू शकतो। तर 100 अधिक 18 किती होणार बघा, ह्यांना पहिला सॉल्व्ह करून घेऊ। लाईक साइड आहे तर x x वाले कंटेंट आहेत, म्हणजे 100 अधिक 18 मिळून होणार 118 x बरोबर 1,77,000। एक्सच पाहिजे फक्त आपल्याला, तर 118 ला इकडे आपण भागण्यासाठी पाठवू शकतो। मग x बरोबर 1,77,000 भागिले 118। ठीक आहे, आता 118चा तर पाढा आपल्याला माहिती नाही, पण आपण तयार करू शकतो। वाटल्यास इकडे कुठेतरी करू आपण, इकडे करू, चला वरती काय 118 आणि आपल्याला कितीला भागायचं आहे, 1,77,000 ला भागायचं आहे। ठीक आहे, तर ऑब्व्हियसली पहिला भाग 118, तीन अंकी तीन अंकी संख्या वेगवेगळे सॉर्ट आउट करू। 118 177 म्हणजे पहिला तर भाग एकचाच जाईल, 118 1 118, एकचा काय जाईल कारण की 118 गुणिले 2 किती होणार, 100 गुणिले 200 आणि 18 2 36, म्हणजे 236 होतील। 236 ही अमाऊंट 177 पेक्षा मोठी आहे म्हणून ते आपण घेऊ नाही शकत। आता यांचा आपण वजाबाकी करून घेऊ। <clears throat> बघा, 7तून 8 नाही जाऊ शकत, 17 आले, 17 मधून 8 गेले 9 राहिले, 9। ठीक आहे, इकडे आजच्या 7तून हे 2 गेले 5 राहिले, एकातून 1 गेला 0, म्हणजे 59 उरले। 59 उरले तर 1 0 आपण खाली येऊ शकतो, 590, 590 झाले। आता जर का तुम्ही विचार केला तर 118ला जेव्हा 5 ने आपण मल्टिपल करू तेव्हा 590 येतील। कसं काय बघा, कारण की 118 कोणापासून बनले, 100 अधिक 18 पासून बनले 118। मग 100 गुणिले 5 500 होतात, 590 मधनं 500 साईडला काढले, फक्त 90 उरले। आता उरले फक्त 18, तर त्या 5नीच फक्त 18ला मल्टिपल केला तर 18 5 90 होतात, म्हणजेच 118 500 590 होतील। उत्तर आलं 0 आणि हे 2 0 आडले म्हणजे 2 0 वरती गेले। ठीक आहे, 2 2 0 0 0 चा भाग जाईल ना, म्हणजे 1500। 118ला जेव्हा सॉरी 1,77,000ला जेव्हा 118 ने भागू तेव्हा उत्तर किती येईल तर 1500, 1500। ठीक आहे, वाटल्यास तुम्ही करून बघा। x is equal to किती आलाय, 1500 रुपये। परंतु x काय आपल्याकडे, x आहे आपली करपात्र किंमत, म्हणून आपण लिहू शकतो की करपात्र किंमत किती आहे तर 1500 रुपये आहे। ठीक आहे, म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट तर आपण शोधून काढली कारची करपात्र किंमत।
आता आपल्याला इझी आहे CGST आणि SGST काढायचं आहे. ठीक आहे, GST चा दर 18% दिलाय, म्हणजे CGST किती असणार आहे तर 9%, SGST असणार आहे 9%. म्हणून आपण CGST काढून घेऊ डायरेक्ट। CGST बरोबर <coughs> कितीवरती CGST काढायचं आहे तर करपात्र किमतीवरती, म्हणजेच 1500 वरती। 1500 गुणिले GST total 18, म्हणून CGST किती तर 9 भागिले 100। CGST आहे, SGST अर्धी अर्धी असते। आता बघा, इकडे 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला। 15 नवे किती होतात? 15 नवे होतात 135 रुपये। म्हणजे CGST आली आपल्याकडे 135 रुपये। आणि आपल्याला माहिती आहे CGST असते तेवढीच SGST असते, म्हणून पण लिहिणं गरजेचं आपल्याला। SGST बरोबर SGST पण किती येणार 1500 वरती 9% येणार, 9 भागिले 100, 0 0 0 0, 15 गुणिले 9 135 रुपये। म्हणजे आपण SGST पण काढली, CGST पण काढली आणि करपात्र किंमत पण काढली, आणि हे तीनच प्रश्न आपल्याला विचारले होते। ठीक आहे, कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता। एकदम सोपे सोपे गणित असतात, फक्त कन्सेप्ट समजला पाहिजे, कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे। ठीक आहे, आता आपण याच्या पुढचा प्रश्न बघूया। तर पुढील प्रश्न आहे आपल्यासमोर, टिपटॉप इलेक्ट्रॉनिक्सने एका कंपनीला 1.5 टनाचा AC व करासह 51,200 रुपये किमतीचा AC पुरवला। सॉरी, 1.5 टनाचा व करासह 51,200 रुपयाचा AC पुरवला। AC वर ॲक्च्युली तुमच्या पुस्तकामध्ये एअर कंडिशनर लिहिलंय, पण मी शॉर्टकटमध्ये AC त्याला लिहिलंय, कन्फ्युजन होऊ नका, AC म्हणजेच एअर कंडिशनर। AC वर CGST चा दर 14% आकारलाय, तर बीजकात खालील बाबी किती दर्शवल्या असेल? बीजकात म्हणजे बिलमध्ये खाली ज्या गोष्टी आहेत त्या किती आकारल्या असतील ते आपल्याला सांगायचं आहे। सगळ्यात पहिला SGST चा दर किती, आपल्याला माहिती आहे CGST आणि SGST हे दोन्ही पण सेम असतात। जर CGST 14% आहे तर SGST पण 14% असणार। त्याच्यानंतर AC वर GST चा दर, CGST SGST च्या दुप्पट असतो आपला GST, म्हणून जर का CGST 14 आहे तर GST किती असणार तर 14 दुने 28 होतात, म्हणजे 28% आला GST। इथपर्यंत आपण आता तोंडी वर्बली सांगितलं, इकडून पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सॉल्व्ह करायला लागतील। सॉल्व्ह कशा करायच्या, सोपी पद्धत आहे आपल्याकडे। ही जी तिसरा प्रश्न काय विचारलाय, करपात्र किंमत। करपात्र किंमत आणि GST add होऊनच टोटल एकूण किंमत असते आणि आपल्याला एकूण किंमत दिलेली आहे। म्हणजे आपण जे मागच्या गणितामध्ये जे काही सूत्र किंवा आयडिया वापरली तीच आपल्याला इकडे वापरायला लागणार। तर उत्तराला सुरुवात करू आपण। करपात्र किंमत आपल्याला माहिती नाही, म्हणून करपात्र किंमत आपण काय मानली, एक्स मानली।
आणि करपात्र किंमत आणि जीएसटी. आता जीएसटीचा पण आपल्याला तो दर काढायला लागेल। जीएसटी 28% आहे, ठीक आहे। मग जीएसटी किती आहे तर 28%, म्हणून जीएसटीचं वेगळं स्वरूप आपण कसा तरी तयार करू शकतो। तर ही 28% कोणावरती असणार, करपात्र किमतीवरती। मग एक्स वरती 28% म्हणजेच 28/100, एक्स गुणिले 28 किती होणार, 28x भागिले 100, ही आली जीएसटीची किंमत, ठीक आहे। आता करपात्र किंमत आणि जीएसटी हे दोघं पण ऍड केले तर आपल्याला एकूण किंमत मिळते त्या प्रोडक्टची। तर तेच करूयात आपण। आपल्याला माहिती आहे की करपात्र किंमत अधिक याच्यामध्ये जीएसटी केली आपण तर आपल्याला काय मिळते त्या प्रोडक्टची एकूण किंमत किंवा त्या गोष्टीची एकूण किंमत, ठीक आहे। करपात्र किंमत आपण एक्स मानले, अधिक जीएसटी आले 28x भागिले 100 आणि एकूण किंमत किती आहे तर 51,200। सेम तीच मेथड, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, ज्याच्या खाली कोण नाही त्याच्या खाली 1, 100 गुणिले x होणार 100x आणि 28x गुणिले 1 होणार अधिक 28x भागिले हे 100चे 100 is equal to 51,200। 100 इकडे तिकडे आपण मल्टिप्लिकेशनला गुणायला पाठवू शकतो। कसं होईल मग, 100x अधिक 28x is equal to 51,200 गुणिले 100, 2 झिरो वाढतील। आता यांना पहिला सॉल्व्ह करून घेऊ। 100 अधिक 28 किती होणार तर 128x is equal to 100 multiple होतात म्हणजे याच्यावरती 2 झिरो वाढवायचे, म्हणजे 51,200 वरती आणखीन 2 झिरो वाढले म्हणजे किती झाले, 5 लाख सॉरी 51,20,000 काहीतरी झाले, ठीक आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, इकडून आपला x निघून जाईल बघा, x is equal to हे 128 इकडे भागण्यासाठी गुणण्यासाठी तिकडे जाऊन भागायला जातील कोणाला तर 512 4 0 भागिले 128, ठीक आहे। आता 128चा पाढा तयार करायला लागेल आपल्याला। इकडे भाग लावून दाखवतो तुम्हाला। 5 12 आणि 4 0 भागिले 128, 3 अंकी संख्या, इकडे पण 3 अंक पकडा। मला वाटतं 128 दुने 256 होतात आणि 256च्या डबल होतात 512, त्यामुळे 128 ला 4 ने जेव्हा आपण गुणू किंवा 512 ला 4 ने भागू तेव्हा 128 ला 4चा भाग जाईल 512 होण्यासाठी, वाटल्यास तुम्ही करून बघा, माझ्या मते तरी 4चा जायला पाहिजे, 8 चौक 32 बरोबर 4चाच जाईल. 512 मधनं 0 0 आणि हे 4 0 ॲज it is 1 2 3 4, म्हणजेच आपल्याला एक्स किती मिळाला तर 40,000. 128ला जेव्हा 512ने भागू तेव्हा 40,000 इकडे होतील आणि एक्स ची किंमत आली किती तर 40,000. एक्स काय आपला करपात्र किंमत आहे, म्हणजेच करपात्र किंमत म्हणून आपण लिहू शकतो करपात्र किंमत किती आली तर 40,000. आता आपल्याला काय काढायचं आहे, करपात्र किंमत तर आपलं झालं. पुढचा प्रश्न आहे CGST ची रक्कम. CGST 14% कोणावरती तर करपात्र किमतीवरती, म्हणून आपण डायरेक्ट लिहू शकतो CGST किती येईल तर करपात्र किमतीवरती म्हणजे 40,000 वरती 14%. आता इकडे जागा नाही पुरत आहे मला, 14 100, ठीक आहे, 2 0 कट 2 0 कट, 400 गुणिले 14, 14 0 0, परत 14 0 0, 14 चौक 56, 5600, 14 चौक 56 बरोबर, 5600 आली आपली CGST. आणि जेवढी CGST आहे तेवढीच SGST पण येणार, पण आपल्याला इकडे लिहून दाखवावं लागेल. तर SGST पण कितीवरती येणार तर 40,000 वरती, कारण की करपात्र किमतीवरतीच कर आकारला जातो. 14% म्हणून 14 छेद 100, 2 0 2 0 कट, 14 0 0, परत 14 0 0, 14 चौक 56, 14 1 8 14 3 42, 14 चौक 56 बरोबर आहे. 5600 आपली काय आली CGST पण 5600 आली, SGST पण 5600 आली. आणि अशा पद्धतीने जेवढे प्रश्न आपल्याला विचारलेले या प्रश्नामध्ये आपण ते सॉल्व्ह केलेत, म्हणजे हा प्रश्न आपला इथे सोडवून झालेला आहे. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. जो शेवटचा प्रश्न राहिला आपला ह्या सराव संच मधला, पटकन बघूया. तर मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, प्रसादने महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स गुड्स मधून 40,000 रुपये छापील किमतीचे वॉशिंग मशीन विकत घेतले. त्यावर दुकानदाराने 5% सूट दिली. GST चा दर 28% आहे, तर प्रसादला, याचा अर्थ आहे वॉशिंग मशीन, कारण का सेम त्याच वेळी खाली शब्द आला म्हणून मी तसं केलं. वॉशिंग मशीन किती रुपयाला मिळेल पहिला प्रश्न, आणि त्याच्यावरती CGST व SGST किती असेल. तर थोडासा इकडे विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा, 40,000 रुपये किमतीचे ते वॉशिंग मशीन आहे, पण त्या दुकानदाराने प्रसादला 5% सूट दिली. 5% सूट दिली म्हणजे काय, त्या मशीनची किंमत आता एकूण किंमत बदलली, 40,000 वरती 5% सूट येईल तेवढी अमाऊंट वजा करायला लागेल छापील किमतीमधून, कारण की त्या प्रसादला 40,000ची ती मशीन पडलेली नाहीये, त्याच्यामुळे 5% सूट दिले. तर आपल्याला पहिला जी सूटची रक्कम आहे ती काढायला लागेल. ठीक आहे, ती कशी काढू आपण, किंवा सुरुवातीला असं लिहू शकतो की वॉशिंग मशीनची एकूण किंमत, वॉशिंग मशीन किती रुपयाला येते? 40,000 रुपयाला आहे। त्याच्यावर दुकानदाराने काय केलं, दुकानदाराने 5% सूट दिली, 5% सूट दिली। म्हणून आता आपण याचे पहिला 5% काढून घेऊ। मग 40,000चे 5% म्हणजे 5 भागिले 100, 2 0 कट, 2 0 कट, 0 5, 5 गुणिले 0 0, 5 गुणिले हे वाले 0 हे पण 0 आणि 5 चौक 20 म्हणजे किती आले तर 2000 रुपये आले। मग सूट किती दिली दुकानदारांनी? 2000 रुपये सूट दिली। म्हणून आता त्या वॉशिंग मशीनची एकूण किंमत जी आहे, जी प्रसादला पडणार आहे एकूण किंमत ती किती आहे तर 38,000 रुपये होईल, कारण का 40,000 मधून हे 2,000 वजा करायला लागतील। म्हणून वॉशिंग मशीनची किंमत किती होईल तर 40,000 वजा 2,000 म्हणजेच 38,000 रुपये होऊन जाईल। तर वॉशिंग मशीनची ही किंमत अशी लिहिण्यापेक्षा आपण करपात्र किंमत लिहूया, कारण की याच्यामध्ये कोणता टॅक्स ऍड नाही केला। बघा 40,000 छापील किंमत आहे, याच्यावरती GST किंवा जो टॅक्स आहे तो एक्स्ट्रा पेड करायला लागेल। म्हणजेच त्याच वॉशिंग मशीनची करपात्र किंमत किती होईल तर 38,000 रुपये होईल। आणि या 38,000 वरती GSTचा दर 28% आहे, पण आपल्याला GST विचारलेत नाही, आपल्याला काय विचारलंय CGST व SGST किती असेल। ठीक आहे, तर आपण डायरेक्ट आता इकडे CGST काढायला घेऊया। CGST बरोबर, आता जर का GST 28% आहे तर CGST किती येणार, त्याच्या अर्धी म्हणजे 14%। CGST चा दर किती असणार आहे, CGST चा दर असणार आहे 14%। मग आपल्याला हे CGST काढायला लागेल। मग CGST बरोबर 14% कोणावरती काढणार आपण, करपात्र किंमतवरती, म्हणजेच 38,000 वरती आपण 14% CGST काढणार। लावून घ्या भाग, 0 0 कट, हे 2 0 कट, 14 0 0, 14 8 14 गुणिले 8 किती होतात, तर मी पण 14चा पाडा विसरलो, 8 चौक 32 2 8 3 8 1 8 9 10 11 112, 112ची 2 8 4 11, 14 1 8 14 त्रिक 42, 42 आणि 11 किती होणार, 42 आणि 10 52 आणि 1 53, 5320 रुपये होणार काय तर CGST।
त्याच पद्धतीने SGST पण तेवढीच असणार आहे 14%. मग SGST इकडे आपण असं लिहू शकतो, CGST आणि SGST दोघांचा पण दर किती असणार आहे तर 14%. मग SGST is equal to 38,000 वरती किती, ही पण 14%च, 0 0 0 0 कट, 14 0 0, सेम आन्सर येणार आहे 5320, कारण की जेवढी CGST असते तेवढीच SGST पण असते. <clears throat> तर शेवटचा प्रश्न खूप सोपा होता, आपल्याला थोडंसं लॉजिक लावायची गरज होती की 5% सूट दिल्या दुकानदाराने तर ती टॅक्सेबल अमाऊंट नाही, म्हणजे करपात्र अमाऊंट नाही आहे ती, म्हणून आपण पहिला करपात्र अमाऊंट काढून घेतली, सूट वजा करून 40,000 मधनं सूट 2,000 वजा केली, 38,000 रुपये आले. आपल्याला विचारलं होतं CGST SGST किती, आणि त्याच्यावर त्याच्या फक्त माहितीसाठी GST दिलाय, आपल्याला GSTचा इकडे काहीच उपयोग नाही झाला. हा फक्त GSTचा जो दर आहे त्या पूर्ण दरापेक्षा अर्धी अर्धी असते CGST आणि SGST, तर त्याच्यासाठी GSTचा दर 28% दिलेला, म्हणून CGST आणि SGSTचा दर आपण 14% आपण आणला आणि 14% टोटल करपात्र किमतीवरती जेव्हा आपण यांचं गणित केलं तेव्हा 5320 आपल्याला CGST मिळाली आणि 5320 रुपये आपल्याला SGST मिळाली. आणि अशा पद्धतीने हे गणित संपलेलं आहे. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपलं <clears throat> saravsanch 4.1 पण कम्प्लिटली सोडवून झालेलं आहे. या पुढच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch 4.2 ला सुरुवात करणार आहे. आजच्यासाठी एवढंच. Good bye, have a nice day.